कान चित्रपट महोत्सवात भारतीय अभिनेत्री अनसुया सेनगुप्ताला the shameless या चित्रपटातील अभिनयासाठी अन सर्टेन रिगार्ड विभागात सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीच्या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. तर ब्लॅक डॉग सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरला. पुण्याच्या एफटीआयआयच्या विद्यार्थ्यांना कान चित्रपट महोत्सवात सर्वोत्कृष्ट लघुपटाचा सिने पुरस्कार प्रदान करण्यात आला. एफटीआयआयच्या दूरचित्रवाणी गटाच्या सूरज ठाकूर यांनी या चित्रपटासाठी कॅमेरा संयोजन, मनोज व्ही यांनी संपादन तर ध्वनी संयोजन अभिषेक कदम यांनी केलं आहे. भारतीय चित्रपटांसाठी हा अभिमानाचा क्षण असल्याचं माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं म्हटलं आहे.
थोडंसं एक कुठेतरी वाटत होते काहीतरी मिळेल, फर्स्ट प्राईज मिळेल याची कल्पना पण नव्हती केली आम्ही. आम्हाला फक्त एक चांगली फिल्म बनवायची होती आणि काल म्हणजे व्यक्त नाही करता येत कसं फील होतं. आम्ही ट्राय करतो की खूप हॅपी हॅपी फील व्हावं, बट माहीत नाही, म्हणजे खूप हार्डवर्क जेवढ्या लोकांनी केलं आहे, म्हणजे आमचा जवळजवळ 50 लोकांचा जो क्रू होता आणि त्याच्यानंतर आमचे जे फॅकल्टीज होते, मेंटॉर्स होते, ज्यांनी आम्हाला सपोर्ट केलं आहे, सगळ्यांची I think hard work paid off आणि खुश आहोत, त्यासाठी खुश आहोत की एवढ्या लोकांनी ज्यांनी आम्हाला मदत केली इथे पोहोचण्यासाठी, त्यांच्यासाठी आम्ही खुश आहोत.
बघत होतो की केव्हा हे फिल्मचं नाव डिक्लेअर करतील आणि फायनली जेव्हा ते बोलले की first prize goes to Sunflowers the first ones to know, तर आम्ही ऑब्व्हियसली खूप आनंदात होतो आणि आम्ही एक्सपेक्ट नव्हतं केलेलं, फर्स्ट प्राईज तर एक्सपेक्ट नव्हतं केलेलं, but we are all very happy. खूप छान वाटतंय.